पहाटे 9ला उठून आंघोळ केली आणि सकाळीच एक नारळ होता आपलं, ते झाडाचे काढले ते आपण ते फोडलं आणि पाणी पित होतो. तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज होती कांदा लागवड, मी चाललो होतो नारळ खडी साखर आणि ते घेऊन वावरात. अगरबत्ती, गुलार, खडी साखर घेऊन आपण पोहोचलो होतो रानामध्ये. आणि इथं ठेवून देतोय भाऊ, अजून कोणीच कांदे लावायला बाया नाही आल्या. कोणी घेऊन तर नाही जायचं ना भाऊ. एवढं कांद्याचं रोप सकाळीच आणून ठेवलं होतं आणि एवढं वावर लावायचं, अजून रोप उपटावं लागेल भाऊ आपल्याला. त्यामुळं मी चाललो होतो वावरात. मग पोहोचलो होतो वावरात, एवढं रोप उपटायचं काम चालू होतं ना, आपण ते घेऊन चाललो होतो तिथं वावरात. एवढे कांदे लावून झाले नाही तर आपल्याला परत उद्याच्याला पण परत दुसऱ्या वावरात कांदे लावायचे भाऊ. 0 मिनिटात रोप घेऊन पोहोचलो इथं. मग दिलं वतून आणि आपल्याला तोडायला सांगितलं होतं ते रोप. रपा रपा तोडलं भाऊ. मग तिथं बायांना पण पोच करायचं होते. कशी रोपाची क्वालिटी कोणाला लागत असेल तर कमेंट करा भाऊ, आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे. एवढे लावून झाले होते, आपण पोहोचलो दुसऱ्या वावरात, खत टाकायचं चालू होती. मी घेतो खत टाकून, तवर तुम्ही सबस्क्राईब करा आणि उद्याचा ब्लॉग पाहण्यासाठी तयार राहा.